दिव्याची वात रोज बदलावी का दिव्याची जुनी वात फेकू नये पण का बरं असे प्रश्न तुम्हालाही पडतात का आपण रोज देवापुढे दिवा लावतो नित्य नियमाने पण कधी विचार केलाय का की ती वात जी आपण दिव्यासाठी वापरतो तिचं खरं महत्व काय आहे ती वात रोज बदलणं खरंच गरजेचं आहे का आणि ती जुनी वात आपल्याला काय करायला हवी ती फेकायची की जपून ठेवायची असे बरेच प्रश्न आहेत आणि या छोट्याशा वातीत खूप मोठं आध्यात्मिक आणि ऊर्जेचं आहे आज आपण जाणून घेणार आहोत मग सविस्तर माहितीला सुरुवात करूया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा शास्त्रानुसार दिव्याची वात रोज बदलणं खूप गरजेचं असतं रोजची जुनी वात वापरणंही टाळलं पाहिजे आता तुम्ही म्हणाल का बरं तर त्याची काही खास कारणं आहेत सर्वात महत्वाची गोष्ट स्वच्छता जुनी वाद तेलात भिजून मऊ होते कधी कधी ती करपते त्यामुळे ती वात नीट जळत नाही धूर होतो दिवा भिजतो रोज नवीन वाद घेतली तर दिवा नीट आणि शांतपणे जळत असतो दुसरी महत्वाची गोष्ट सकारात्मक ऊर्जा आपण देवापुढं दिवा लावतो तो फक्त प्रकाशासाठीच नाही तर त्या दिव्याच्या तेजामध्ये सकारात्मक ऊर्जा असते रोज नवी वात लावली की नवीन सकस ऊर्जा तयार होते आणि घरात चांगली ऊर्जा पसरते कारण धार्मिक आहे आपल्या शास्त्रानुसार दिवा म्हणजे एक प्रकारची उपासना त्यामध्ये शुद्धता खूप महत्वाची जशी रोज देवाची पूजा नवीन फुलांनी करतो तसं दिव्यासाठी रोज नवीन वात वापरणं योग्य मानले जात चौथी महत्वाची गोष्ट शुभ मिळण्यासाठी रोज नवीन वाद लावली की देवाचे आशीर्वाद मिळतात मन शांती मिळते आणि नकारात्मकता दूर राहते दिवा म्हणजे तेजाच शुभतेचं प्रतीक आहे तो अपूर्ण पद्धतीनं लावला तर त्याचा पूर्ण लाभ आपल्याला कसा मिळेल पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे जुनी वाद म्हणजे जुनी ऊर्जा जुनी वाद ही कालची थोडी थकलेली कमजोर झालेली ऊर्जा असते नवीन वाद म्हणजे ताजी उत्साही ऊर्जा घरात आणि मनात रोज नवीन चैतन्य यावं म्हणूनही रोज नवीन वाद लावणं चांगलं असतं थोडक्यात काय तर दिवा म्हणजे फक्त एक रीत नाही तर ती आपल्या मनाशी आणि घराशी जोडलेली सकारात्मक शक्ती आहे म्हणूनच रोज नवीन वात वापरली की दिव्याचं तेज त्याचा आशीर्वाद आणि मनाची शांती सगळं काही मिळतं आता दिव्याची वापरलेली वाद फेकू नये हे खरं आहे का तर हो अगदी बरोबर दिव्याची वापरलेली वात फेकू नये यामागे धार्मिक आणि ऊर्जेचं महत्त्व आहे आपण रोज देवापुढे दिवा लावतो त्यासाठी कापसाची वात वापरतो आणि ती तेलात भिजवून पेटवतो ही वात म्हणजे एक वाद वाद पवित्र गोष्ट म्हणली गेली आता दिवा जळून गेला की ती वात उरते पण ती कचरा नाही सर्वात महत्वाची गोष्ट ती पूजेसाठी वापरलेली असते वात ही देवाच्या समोर चढलेली असते त्यामुळे ती आधीच पवित्र होते ती फेकणं म्हणजे त्या पवित्रतेचा अपमान मानला जातो दुसरी महत्वाची गोष्ट त्यात दिव्याची उष्णता आणि शक्ती असते जरी दिवा विजला तरी वा ती तेज उष्णता आणि सकारात्मक ऊर्जा शिल्लक राहते ती शक्ती असलेली वस्तू फेकणं योग्य मानलं जात नाही तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शास्त्रामध्ये त्याला पवित्र उरलेलं मानलं जातात आपल्या धार्मिक मान्यतेनुसार जी वस्तू देवाच्या पूजेसाठी वापरली जाते ती नंतर विठाळलेली मानली जात नाही ती जपून ठेवावी आणि योग्य पद्धतीनं त्याचं विसर्जन करावं चौथी महत्वाची गोष्ट यामुळे घरात सुख शांती टिकून राहते कशी तर वाद साठवून ती नंतर अग्नीत टाकली तर त्याने घराच्या नकारात्मक शक्ती निघून जातात असं मानलं जातं म्हणूनच कचऱ्यात न टाकता शांतपणे त्याला विसर्जित करणं कधीही चांगलं म्हणून दर पंधरा दिवसात या वाती जमा कराव्यात या एकत्र करून एखाद्या एक दिवसाला जसं की अमावस्या किंवा शनिवारी अग्नीत जाळून टाकाव्या हे आपण दर आठ दिवसांनी सुद्धा करू शकतो एकत्र करून जाळलेल्या या वातींमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन ती आपल्या घरात पसरते शिवाय हे करणं शक्य नसेल तर एखाद्या झाडाखाली त्या पुरवून द्याव्यात थोडक्यात काय तर वापरलेली वात पवित्र असते तिला कचरा समजून कधीच टाकू नये जशी देवाची फुलं आपण नीट विसर्जित करतो तशीच वातही आदराने विसर्जित केली पाहिजे तर मंडळी दिव्याची वात ही फक्त कापूस किंवा तेल नव्हे तर ती देवाशी जोडलेली एक पवित्र भावना आहे रोज वात नवीन वात वापरणं म्हणजे घरात नवीन ऊर्जा नवीन शुभता आणणं आणि जुनी वात फेकणं म्हणजे त्या ऊर्जेचा अपमान करणं आपण हे छोटेसे पण महत्वाचे ज्ञान लक्षात नक्कीच ठेवले पाहिजे तर आपल्या घरात नक्की शांती समृद्धी आणि सकारात्मकता वाढण्यास मदत मिळेल जर तुम्हाला ही ही माहिती तर करा। तुम्ही जळालेल्या वातीचं काय करता आणि दररोज दिव्यासाठी नवीन वात वापरता का कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्वपूर्ण माहितीसाठी लोकमत भक्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच प्रकारे सनावरासंबंधित व्रतवैकल्य असतील उपासना असतील पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल त्याचबरोबर वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा यासंबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे तेव्हा कमेंट नक्की करा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका